एअरसेलच्या मालकाचा मुलगा चाळीस हजार कोटीची संपत्ती लाथाडून बनलाय बौद्ध भिक्खू, वय फक्त अठरा वर्षे. जर तुम्हाला रिअल इस्टेटमधील व्यवहाराबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. मलेशियातील अब्जाधीश ananda krishnan यांचा मुलगा वेन ajahn siripanyo याने आपल्या कुटुंबाची अफाट संपत्ती सोडून आध्यात्मिक मार्ग निवडला आहे. अवघ्या अठराव्या वर्षी सिरिपान्योने बौद्ध भिक्खू होण्यासाठी संपत्तीचा त्याग केला आहे. सिरिपान्योचे वडील ananda krishnan हे मलेशियातील तिसरे सर्वात श्रीमंत व्यक्ती आहेत. त्यांची संपत्ती चाळीस हजार कोटी आहे. कृष्णन यांचे व्यावसायिक साम्राज्य दूरसंचार, तेल, वायू, मीडिया आणि रिअल इस्टेटमध्ये पसरलेले आहे आणि ते एकेकाळी एअरसेलचे मालक होते, ज्यांनी एम एस धोनीच्या नेतृत्वाखाली I P L संघ चेन्नई सुपर किंग्जला स्पॉन्सर केले होते. कोण आहे वेन ajahn siripanyo? वयाच्या अठराव्या वर्षी वेन सिरिपान्योने त्यांच्या आईच्या कुटुंबाशी पुन्हा संपर्क साधण्यासाठी थायलंडला प्रवास केला, जिथे त्याने तात्पुरता बौद्ध भिक्षू बनण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या निर्णयामागची नेमकी कारणे माहीत नसली तरी त्याने साधे जीवन स्वीकारले आहे, ज्यामध्ये भिक्षा मागणे याचा अर्थ धर्मदाय देणगी म्हणून पैसे, अन्न किंवा इतर वस्तू मागणे याचा समावेश आहे. सिरिपान्योचे बालपण लंडनमध्ये गेले आणि युकेमध्ये शिक्षण झाले आहे. सिरिपान्योचा विविध संस्कृतीशी संपर्क होता. त्याला बौद्ध धर्माबद्दल आकर्षण वाटू लागले. तो बहुभाषिक आहे. इंग्रजी, तमिळ आणि थाईसह आठ भाषांमध्ये तो पारंगत आहे. वेन सिरिपान्योने एक संन्यासी म्हणून अनेक दशके घालवली आहेत. आवश्यकतेनुसार तो अनेकदा त्यांच्या पूर्वीच्या आयुष्यात जातो. कौटुंबिक प्रेमाची बौद्ध संकल्पना त्यांनी स्वीकारली आहे. त्याचे वडील आणि कुटुंबाशी जवळचे नाते आहे.